नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, नुकतीच त्या ठिकाणी जिवंत सातबारा ही मोहीम पार पडलेली आहे आणि बऱ्याचशा शेतकरी बांधवांनी, बऱ्याचशा नागरिकांनी त्याचा लाभ घेऊन त्या ठिकाणी आपली वारस नोंद करून आपला सातबारा जिवंत करून घेतलेला आहे, म्हणजे जिवंत वारसांची सातबाऱ्यावर नोंद केलेली आहे. आता मित्रांनो, बऱ्याच लोकांचा प्रश्न असा होता की सर, त्या ठिकाणी आम्हाला मी जिवंत असताना किंवा वडील जिवंत असताना त्या ठिकाणी आम्हाला त्यांच्या वारसांची नोंद लावून घ्यायची आहे, हे शक्य आहे का? बरं, जर शक्य नसेल तर त्या ठिकाणी सर आमची जी मालमत्ता आहे किंवा आमची जी शेती आहे किंवा जे काही आमचं प्लॉट आहे, घर आहे, तर त्याबाबत मोठ्या प्रमाणात वाद आहेत, वारसांमध्ये वाद आहेत किंवा वारस जे आहेत तर ते त्या ठिकाणी वाटणीसाठी किंवा वारस जे आहेत तर त्या ठिकाणी नोंदीसाठी हजर राहत नाही, तर अशा वेळी काय केलं पाहिजे आणि कशा पद्धतीने कारवाई करता आली पाहिजे याबाबत बऱ्याच लोकांनी विचारणा केलेली होती. आणि त्या अनुषंगाने आजचा व्हिडिओ आहे की जिवंतपणी वारस नोंद करता येते का? जर करता येत नसेल किंवा जर वारस त्या ठिकाणी हजर राहत नसतील किंवा मालमत्तेचा वाद असेल तर काय केलं पाहिजे? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, जो जिवंत सातबारा मोहीम होती किंवा जी काही वारस नोंद प्रक्रिया आहे तर ती त्या संबंधित खातेदाराचा किंवा जे शेतकरी सातबाऱ्यावर ज्यांचं नाव आहे तर त्याचा, त्या व्यक्तीचा मृत्यू झाल्यानंतरच त्या ठिकाणी वारस नोंद आपल्याला करता येत असते. त्यामुळे मित्रांनो, जो तुमचा प्रश्न आहे की त्या ठिकाणी जिवंतपणी वारस नोंद करता येते का, त्याला उत्तर आहे नाही. जे व्यक्ती त्या ठिकाणी सातबाऱ्यावर, जे खातेदार सातबाऱ्यावर आहेत ते जर मृत झालेले असतील तर त्या ठिकाणी त्यांच्या मृत्यूचा दाखला, त्यानंतर सर्व वारसांचा त्या ठिकाणी संमतीलेख किंवा सर्व वारसांची संमती त्या ठिकाणी आवश्यक आहे. त्यानंतर जे काही तुमचं कोर्टामधून निघालेलं वारस प्रमाणपत्र असेल ते किंवा एक स्वयंघोषणापत्र वारसांबाबत त्या ठिकाणी दाखल करणं आवश्यक आहे. आणि या वारस नोंदीसाठी सर्व वारसांनी त्या ठिकाणी एकदा येऊन आपली कोणतीही हरकत नाही याबाबतचा जर जबाब तलाठी, मंडळाधिकारी यांच्या समक्ष दिला तर मात्र ती वारस नोंद त्या ठिकाणी अतिशय सोप्या प्रोसिजरने त्या ठिकाणी पार पडत असते. परंतु मित्रांनो, अजून दुसरा प्रश्न असा आहे की सर, आम्हाला या मोहिमेमध्ये त्या ठिकाणी वारस नोंद करायची आहे, परंतु आमचे भाऊ त्या ठिकाणी काही परदेशात आहेत, त्या ठिकाणी काही बाहेरगावी नोकरीला आहे किंवा भावा बहिणीमध्ये, भावा भावामध्ये जर वाद असेल तर वारस नोंद करण्यासाठी ते हजर राहत नाही, तर सर अशा वेळी काय केलं पाहिजे? तर मित्रांनो, सगळ्यात बेसिक गोष्ट अशी आहे की वारस नोंद करण्यासाठी जर तुमच्याकडे वारस प्रमाणपत्र असेल, तुम्ही स्वयंघोषणापत्र देखील करून घेतलं असेल, तर जे काही सर्व वारस आहेत तर सर्व वारसांच्या सर्व संमतीने त्या ठिकाणी वारस नोंद घ्यावी लागत असते. त्यामुळे सर्व वारसांनी एकदा तरी त्या ठिकाणी उपस्थित राहणं गरजेचं आहे. जर ते उपस्थित राहत नसतील तर किमान त्यांचं बाय पोस्ट किंवा त्यांचं काही आता व्हॉट्सअप वगैरे या गोष्टी उपलब्ध आहेत, तर त्यांच्या माध्यमातून त्यांचं जर आपण ना हरकत किंवा त्यांचा जर जबाब एकदा घेऊन घेतला की अशी अशी वारस नोंद होत आहे, तर या वारस नोंदीसाठी माझी कोणतीही हरकत नाही, असा एक कागद जरी आपण तलाठी किंवा मंडळ अधिकारी यांच्या समोर प्रोड्यूस केला तरी वारस नोंद व्हायला अडचण जाऊ शकत नाही. त्या ठिकाणी आपण या पद्धतीने कारवाई करू शकतात. परंतु मित्रांनो, जर वारसांमध्येच मोठा वाद असेल, त्या ठिकाणी कोणीही तयार नसेल वारस यायला, किंवा वारसच म्हणत असतील की आम्हाला नोंद करून घ्यायची नाही किंवा मला त्या ठिकाणी सातबाऱ्यावर नाव चढवून घ्यायचं नाही, वादविवाद जर असतील तर त्या ठिकाणी तुम्हाला कोर्टात त्या ठिकाणी दावा करण्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय उरत नाही. तुमचा मालमत्तेचा जरी वाद असेल मित्रांनो, तरी मालमत्तेच्या वादासाठी सुद्धा तुम्हाला कोर्टामध्ये दावा दाखल करणं त्या ठिकाणी अपेक्षित आहे. आता जे काही कोर्टामधून आपण हेअरशिप सर्टिफिकेट म्हणजे वारस प्रमाणपत्र, वारस दाखला मिळवत असतो, तर त्याच्या अनुषंगाने जे काही मालमत्ता आहेत किंवा जो काही बँक व्यवहार आहे किंवा ज्या काही इतर व्यवहार आहेत, तर त्या ठिकाणी आपण ते वारस प्रमाणपत्र आधीच जिवंतपणे देऊ शकतो. परंतु त्याची नोंद ही संबंधित व्यक्ती मयत झाल्यानंतरच त्या हेअरशिप प्रमाणपत्रानुसार त्या मालमत्तेवर आपलं नाव चढू शकतं. जिवंतपणी ते होत नाही आणि जर वादविवाद असतील तर कोर्टाचा दरवाजा ठोठावल्याशिवाय त्याच्यात पर्याय उरत नाही मित्रांनो. त्यामुळे अशा गोष्टी जर आपल्या कुटुंबात किंवा आपल्या जवळच्या व्यक्तींमध्ये घडत असतील तर त्या ठिकाणी बेस्ट वे कोर्टामध्ये दावा दाखल करणं हे सगळ्यात चांगलं आहे. त्यामुळे मित्रांनो, जिवंतपणी सातबाऱ्यावर किंवा इतर मालमत्तेवर वारस नोंद होऊ शकत नाही आणि मालमत्तेचा जर वाद असेल तर कोर्टामध्ये धाव घेणं हे कधीही चांगलं असतं. याबाबत तुम्हाला माहिती दिली आहे. माहिती जर चांगली वाटली तर निश्चित व्हिडिओला त्या ठिकाणी लाईक करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद.